चला लक्ष द्या, अतिशय महत्वाचा प्रश्न आगामी परीक्षेच्या अनुषंगाने. भारत डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशातून आठ चित्ते भारतात आणत आहे? प्रश्नाचं उत्तर आहे बोत्सवाना. या देशातून भारत आठ चित्ते भारतात आणले जात आहेत. मुर्मू बोत्सवाना यांनी या घटनेला मान्यता सुद्धा दिलेली आहे, जे बोत्सवानाचे राष्ट्रपती आहेत. आता व्यवस्थित लक्ष द्या, मूळ प्रश्नाचं उत्तर तर झालं बोत्सवाना. आता प्रोजेक्ट चित्ता हा सुरू कधी झाला? तर दोन हजार बावीस मध्ये, सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस ला प्रथमतः भारतानं नामिबिया या देशातून आठ चित्ते भारतामध्ये आणलेले. याच्यानंतर दक्षिण आफ्रिका या देशातून भारतानं बारा चित्ते भारतामध्ये आणले. हे ठेवण्यात आले कुठं? तर कुनो. हे कुनो अभयारण्य कुठं आहे? तर मध्य प्रदेशमध्ये. याच्यावर एक प्रश्न परीक्षेला पडून गेलाय. आता चान्सेस कुठला प्रश्न पडायचा आहे? तर चित्ता भारतातनं नामशेष कधी झाला? एकोणीसशे बावन्न ला. आणि प्रोजेक्ट चित्ता सुरू कधी झाला? तर दोन हजार बावीस ला चित्ते भारतात आणायला सुरुवात झाली. आता भारतात फक्त प्रोजेक्ट चित्ताच नाहीये, तर त्याच्याशी रिलेट करणारे भरपूर प्रश्न आहेत. म्हणजे प्रोजेक्ट टायगर हा भारतामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर ला सुरू झाला. प्रोजेक्ट क्रोकोडाईल एकोणीसशे पंच्याहत्तर ला सुरू झाला. प्रोजेक्ट एलिफंट एकोणीसशे ब्याण्णव ला सुरू झाला आणि प्रोजेक्ट चित्ता दोन हजार बावीस ला सुरू झाला. आता ह्याच्यात अजून जास्त महत्वाचा प्रश्न काय आहे, हे सगळे हिंस्र प्राणी म्हणजे वन्यजीव प्राणी आहेत आणि त्यांना रिलेट करणारा प्रश्न येतो, भारतीय वन्यजीव अधिनियम, ज्याला आपण कायदा म्हणतो पेटा, हा पेटा कायदा कधी करण्यात आलेला आहे सांगा. तर हा पेटा कायदा आहे एकोणीसशे बहात्तरचा आणि भारतीय पेटाची स्थापना झाली आहे दोन हजार ला, आंतरराष्ट्रीय पेटाची स्थापना झाली आहे एकोणीसशे ऐंशी ला. आणि वन्यजीवांशी रिलेट करणारा अजून महत्वाचा प्रश्न, वन तारा प्रकल्प कोठे आहे सांगा. तर जामनगर. या जामनगर हे ठिकाण कुठं आहे? तर गुजरात. कारण सध्या हा प्रकल्प चर्चेमध्ये आहे. वनतारा प्रकल्प आहे जामनगरला, जामनगर आहे गुजरातला. दोन हजार चोवीस मध्ये नरेंद्र मोदींच्या हस्ते याचं ओपनिंग करण्यात आलेलं आहे, जो प्रोजेक्ट आहे अनंत अंबानींचा. तर मूळ प्रश्न आहे बघा, भारत डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाकडून? तर बोत्सवाना या देशाकडून चित्ते भारतात आणत आहे. आणि कुणाच्या बर्थडेला हे सुरू झालं? तर सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस ला, म्हणजे नरेंद्र मोदी या पंतप्रधानांच्या बर्थडेला हे सुरू झालं. एक प्रश्न आहे, हा जरी उद्या नाही परीक्षेला पडला तर ह्याच्याशी रिलेट करणारा ह्याच्यातला कोणता ना कोणता प्रश्न तुम्हाला दिसेलच. त्याच्यामुळे सविस्तर प्रश्न पहिल्यापासून नीट बघा. चला, thank you.